हरिओम. अध्याय चौथा, ओवी क्रमांक एकशे शहात्तर ते एकशे शहाऐंशी. यथैधांसि समिद्धोऽग्निः भस्मसात् कुरुतेऽर्जुन ज्ञानाग्निः सर्वकर्माणि भस्मसात् कुरुते तथा. हे अर्जुना, प्रज्वलित केलेला अग्नी जसा काष्ठांचं भस्म करून टाकतो तसा ज्ञानरूपी अग्नी सर्व कर्मांना भस्म करून टाकतो. सांगे भुवनत्रयाची काजळी, जे गगनामाजी उधवली, तिये प्रळयीचे वाहटुळी, काय अभ्र उरे. की पवनाचे निकोपे, पाणियेची जो पळिपे, तो प्रळयानळू दडपे, तृणे काष्ठे काई. तिन्ही लोकांची राख आकाशात उडवून देणारी जी प्रलय काळाची वावटळ, तिच्यापुढे ढग काय टिकणार आहेत सांग बरं? अथवा वाऱ्याच्या क्षोभाने जो प्रळयकाळचा अग्नी केवळ पाण्यानेच पेटतो तो गवत आणि काष्ठे यांनी दबेल काय? नहि ज्ञानेन सदृशं पवित्रम् इह विद्यते, तत्स्वयं योगसंसिद्धः कालेनात्मनि विन्दति. ज्ञानासारखी पवित्र करणारी वस्तू या जगामध्ये कोणतीही नाही. योगाचरणाने स्वतः योग्यता प्राप्त झालेल्या मुमुक्षूला हे आत्मविषयक ज्ञान यथाकाळी प्राप्त होतं. म्हणून असो हे न घडे, ते विचारिताची असंगडे, पुढती ज्ञानाचे निपाडे, पवित्र न दिसे. एथ ज्ञान हे उत्तम होये, आणि कही एक तैसे के आहे, जैसे चैतन्य का नोहे दुसरे गा.
या महातेजाचे निकसे जरी चोखाळू प्रतिबिंब दिसे, का गिवसिले गिवसे आकाश हे. ना तरी पृथ्वीचे निपाडे काटाळे जरी जोडे, तरी उपमा ज्ञानी घडे पंडुकुमरा. म्हणून बहुती परी पाहता पुढत पुढती निर्धारिता, हे ज्ञानाची पवित्रता ज्ञानीची आथी. जैसी अमृताची चवी निवडिजे, तरी अमृताची सारिखी म्हणिजे, तैसे ज्ञान हे उपमिजे ज्ञानेसीची. आता यावरी जे बोलणे ते वायाची वेळू फेडणे, तव साचची जी हे पार्थु म्हणे जे बोलत असा. परितेची ज्ञान केवी जाणावे, ऐसे अर्जुने जव पुसावे, तव ते मनोगत देवे जाणितले. मग म्हणतसे किरीटी, आता चित्त देई इये गोठी, सांगेन ज्ञानाची ये भेटी उपाय तुझ. असो, म्हणून असं घडणं अशक्य आहे. यावर विचार केला तरी हे अशक्य आहे असं दिसतं. एकंदरीत पाहता ज्ञानासारखं पवित्र काहीही नाही. इहलोकी ज्ञान हे उत्तम आहे. ज्याप्रमाणे दुसरं चैतन्य नाही त्याप्रमाणे ज्ञाना इतकं उत्तम दुसरं कुठे आहे?
या सूर्याच्या कसोटीला लावून पाहता त्याचं प्रतिबिंब जर तेजस्वी आहे असं आढळेल किंवा आकाशाला कवळू जाता जर कवळता येईल अथवा योग्यतेने पृथ्वीच्या तोलाचे जर काही मिळेल तरच अर्जुना ज्ञानाला उपमा सापडेल. म्हणून अनेक प्रकारांनी विचार केला असता आणि पुन्हा पुन्हा निर्णय करून पाहिलं असता असं दिसतं की ज्ञानाची पवित्रता ही फक्त ज्ञानाच्याच ठिकाणी आहे. अमृताची चव कशासारखी आहे हे निवडू जाता ती अमृतासारखीच आहे असं ज्याप्रमाणे म्हणावं लागतं त्याप्रमाणेच ज्ञानाला ज्ञानाचीच उपमा देणं भाग आहे. आता यापेक्षा ज्ञानाच्या महतीविषयी जास्त बोलणं म्हणजे केवळ वेळ फुकट घालवणं होय. यावर अर्जुन म्हणाला, महाराज, आपण जे बोलता आहात ते खरंच आहे, पण तेच ज्ञान कसं प्राप्त करून घ्यावं असं अर्जुन विचारणार तोच ते त्याचं मनोगत देवानी जाणलं. मग देव म्हणाले, अर्जुना, ज्ञानाच्या प्राप्तीचा उपाय मी तुला सांगतो. आता या गोष्टीकडे नीट चित्त दे. हरिओम.